असं नका ना, तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी मग तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कुणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकावलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? आत्ताच होतंय, आज दोघावर होतंय, एसपी वर पण होतंय आणि कलेक्टरवर पण होतंय आत्ताच. तुम्ही तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू द्यायचं म्हणून मी पण प्रत्येक गोष्ट आणि रोज होतंय साहेब. किती झाले रे? दोन झालेत माझ्या. आता सगळ्या तालुक्याला तुम्हाला बसावं लागणार आहे आणि दहा दहा बारा बारा तास चालतंय, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आणि मी नाही उठू देणार. आता जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो, तुमचंच काम हलकं व्हायलंय ना, कुणाचं व्हायलंय? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला आणि म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हटलं. आठ आठ दहा दहा तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना, तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं आहे. प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं ह्याचं काय आहे ते मला सांगा.
नाही, लिखी द्या तुम्ही.
तुमचं काय द्यायचं द्या, रेकॉर्ड द्या मला, द्या तुम्ही काय द्यायचं.
कलेक्टरकडे द्या लिखी.
आणि मला जो नियम दाखवचाल त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एसपी ला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाहीत एसपी? माझ्या बैठकीला एसपी का आले नाहीत? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? मी आलो किती वाजता, मी किती वेळ बसलो इथं, त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो मी. तुम्ही दहा मिनिट लेट केलं म्हणून असं नका नको करू. मला तुम्ही काय तर दाखवायला लावणार. आणि तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं दोन हजार नऊ ते चौदा. मी एकोणीस ते चौदा खासदार म्हणून, एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलंय. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी मग तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कुणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकावलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतं कलेक्टर साहेबचं. आताच होतंय, आज दोघावर होतंय, एसपी वर पण होतंय आणि कलेक्टरवर पण होतंय आत्ताच. मी मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं ठीक आहे आपले तोपर्यंत बाकीचे काम आपण करून घेऊ. मला एसपी साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं संतोष जवळ की नाही आयजीचं इन्स्पेक्शन झालं, ठीक आहे आपण समजून घेऊ. मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलोय तसं तुम्हीही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी. बरं मी काय, माझा काय आठ तास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, आठ तास दहा तास बसावं लागणार. तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय आहे याच्यात? मग का तुम्ही इश्यू करायला लागले त्याचं कुणाच्या तरी सांगण्यावर? मला सांगणारा माणूस बी माहिती आहे. बघा तुम्ही ठरवा.
असं जर आणि प्रिव्हिलेज काय असतंय तुमच्या कुठल्या I S ऑफिसरला विचार. आणि मी करणार साहेब, मग तुम्ही तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू देत, मी पण प्रत्येक गोष्ट आणि रोज होते साहेब, शंभर बैठका घ्यायच्यात आपल्याला रोज काम करायचं. खासदाराचं कार्यालय द्यावं ही त्या एम पी लॅडमध्ये तरतूद आहे. ते कार्यालय देण्याच्या बाबतीत जिल्हाधिकारी महोदयांचा आदेश झाला. ते होऊन पण इथलं कोण अडवतंय ती बी मला माहिती आहे, त्याला उगाच दुखणं येते. बरं माझं काय म्हणणं आहे, इथं कार्यालय झालं, ओमराजे काय त्याच्या घरातली कामं करत बसणार आहे का इथं? बरं मला नाही बी दिलं खासदार, मग मला अधिकाऱ्यांनी इथे येऊन रोज बसून ना मी, त्याच्याबद्दलही माझं काय म्हणणं नाही. पण मी अधिकाऱ्यांना हा जाब विचारला की बाबा ऑर्डर झालेली असताना तुम्ही का जागा देत नाहीत, कुणामुळे देत नाहीत? मग तुम्ही नियमन कायदा जर सांगत असाल तर नियम मलाही माहिती आहेत. मग माझ्या एखाद्या बैठकीला अधिकाऱ्यानं वेळ देऊन जर त्या वेळेत नाही हजर राहिला तर तो पण माझ्या विशेष विशेष अधिकाराचा भंग आहे. जिल्हाधिकारी महोदय स्वतः पंधरा मिनिटं उशीर आले होते, मी तिथंही त्यांना सांगितलं असतं लगेच नोटीस देता आली असती मला. आजच्या बैठकीला आयजीचे इन्स्पेक्शन चालू आहे म्हणून एस पी साहेब पण नव्हते, मला त्यांनाही नोटीस देता आली असती. कायद्यानंच चालायचं. पण कसं असतंय, प्रशासनामध्ये कामकाज करत असताना आपण लोकांच्या हितासाठी इथं बसलेलो आहेत, लोकांच्या कामासाठी इथं बसलेलो आहेत, ह्याचं भान प्रशासनातल्याही अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी ठेवलं पाहिजे आणि ते धरून पुढे गेलं पाहिजे. पण इथं कांगाळ्या करणाऱ्या मंडळीचं जर कान फुंकले जात असतील आणि प्रशासन जर त्याचं ऐकत असेल तर त्या प्रशासनाला मला काय म्हणायचं, रुळावर आणण्याची जबाबदारी माझी आहे, ती आणण्याचा मी प्रयत्न करीत होतो.
दादा, प्रश्न प्रश्न दुसरा थोडा वेगळा आहे.
जर ह्या पद्धतीनं प्रशासन वागणार असेल तर आजचे दोन्ही प्रिव्हिलेजेस मी दाखल करणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.